मित्रांनो नमस्कार. 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील APL कॅटेगरीतील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील APL कॅटेगरीतील जे केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना माहे जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति लाभार्थी 150 रुपये DBT द्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या रकमेमध्ये जून 2024 पासून वाढ करून ही रक्कम 170 रुपये इतकी करण्यात आलेली आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्र DGIPR यांनी सोशल मीडियाद्वारे दिलेल्या अपडेटनुसार 11,84,847 पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 113,58,65,512 रुपयांचा लाभ हा जमा करण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, तुम्हीही 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील APL कॅटेगरीतील केशरी शिधापत्रिकाधारक शेतकरी असाल आणि तुम्हीही जर या योजनेचा लाभ घेण्यासाठी जर पात्र असाल तर मग तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही ते नक्की चेक करा. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.